जालन्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अंबड नगर पंचायतच्या नगरसेवकासह नगराध्यक्ष पदाची देखील सोडत झालेली आहे. नेमकं शिंदे गटाची, शिंदे शिवसेना गटाची काय भूमिका असणार आहे, यासाठी आपल्यासाठी बातचीत करण्यासाठी मुस्तकिम पटेल हे आपल्यासोबत आहेत. मला सांगा की आता अंबड नगरपालिकाचं बिगुल वाजलेलं आहे, नगराध्यक्षासह नगरसेवकाच्या पदाची देखील सोडत झालेली आहे. नेमकं या नगरपालिकेमध्ये आपली शिंदे गटाची काय भूमिका असणार आहे आणि काय विजन असणार आहे?
आम्ही जे आहे आम्ही स्वबळावर लढण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. जर आमदार नारायण कुचे साहेबांनी आम्हाला सात उमेदवार दिले आणि अंबड शहराचा उपनगराध्यक्ष दिला तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. नसता आमच्याकडे बावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे पण उमेदवार आमच्याकडे सक्षमपणे तयार झालेले आहे. आमचे मार्गदर्शक अ, भाऊसाहेब पाऊलबुदे साहेब असतील, इंगळे साहेब असतील आणि आमचे संतोष अण्णा जेधे पाटील असतील, आम्ही सर्वजण मिळून हा निवडणूक लढवण्यात तयार आहे. आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय आमदार हिकमतदादा उढाण हे आमच्या पाठीशी सक्षमपणे उभे आहेत. आमचे जिल्ह्याचे नेते अर्जुनभाऊ खोतकर हे पण आमच्या सोबत सक्षमपणे आहे, यांचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे. जर आम्हाला सात उमेदवार आणि उपनगराध्यक्ष जर आमदार साहेबांनी नाही दिला तर आम्ही आमचे पूर्ण बावीस कॅन्डिडेट आणि नगराध्यक्ष अंबडच्या निवडणुकीत आम्ही टाकणार आहोत.
मला सांगा, हिकमत दादासोबत बैठक झालेली आहे, काय त्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि काय?
दादांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपल्याला अंबड शहराचा विकास करायचा आहे. अंबड शहरामध्ये आपल्याला एक चांगली नगर परिषद अंबडच्या लोकांना द्यायची आहे, चांगली सुविधा द्यायची आहे. पाणीचे प्रश्न असतील, स्वच्छताचे प्रश्न असतील, रोड रस्ते असतील, एक चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची जर दर्जाची नगर परिषद आपल्याला अंबड शहराला द्यायची आहे. तर त्या हिशोबाने आम्हाला दादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपल्याला शिवसेनेचे बावीस उमेदवार आणि नगर अध्यक्ष पण शिवसेनेच्याच लढवायचा आहे, अशी आम्हाला दादांनी डायरेक्ट शब्द दिला आणि आशीर्वाद दिला.
मला सांगा, आता बीजेपीचे आमदार नारायण कुचे साहेब यांनी देखील बावीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा महायुतीचा येणार म्हणून दावा केलेला आहे.
आता जर आमदार साहेबांनी आमच्या सोबत आम्हाला सोबत घेतलं तर त्यांचा दावा हे खरं खरा पण स- ठरू शकतो. नसता आमच्या शिवसेनेचा भगवा नगरपालिकेवर फडकणार आहे, एवढी मी आपल्याला गवाही देतो.
नक्कीच जर महायुतीमध्ये आमदार नारायण कुचे बीजेपी पार्टीने जर सात उमेदवार आणि उपनगराध्यक्ष पद दिल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या बीजेपीमध्ये सोबत राहू, नाहीतर आमच्याकडे पूर्णपणे बावीस नगरसेवक नगराध्यक्षासहित पूर्ण आमच्याकडे उमेदवार आहेत असा असल्याचा दावा यावेळी मुस्त मुस्तकीम पटेल यांनी केला आहे. कॅमेरामॅन अरविंद शिगुळेसह मी Mangesh Karke, news twenty four seven Maharashtra, Ambad.